नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर चला आज आपण ओल्या कांद्याच्या पातीचं भाजी करूया. एकदम टेस्टी आणि छान होतं. करून पहा, आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. कांद्याची पात, कांदा चिरून घ्यायचं. हे कांदा चिरायचं आणि असं लांबडं लांबडं चिरून घ्यायचं कांदा. आता कांद्याची पात पण बारीक चिर. तेल तेल टाकलं, मोहरी, तीळ, अक्की जिरे, हिंग पावडर, मोहरी तडतडले. मोहरी तडतडल्यानंतर कढीपत्ता, कांदा. आपण ओल्या कांद्याचं पुढचं कांदा असतो की नाही ते चिरून घेतले, ओला कांदा. गॅस बारीक केलं, हिंग पावडर, सॉरी हळद, कांदा पारदर्शक होईपर्यंत भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर दाखवते. आता कांद्याबरोबरच की नाही मी परवा खरड्याची रेसिपी टाकली बघा. हा खरडा आहे, मिरची आलं लसूण, मिरची आलं लसूण बारीक चेचून घ्या आणि कांद्याबरोबर भाजून घ्या, म्हणजे लसणाचा कच्चापणा जातो. भाजल्यानंतर दाखवते. कांदा भाजलं, लसूण भाजलेलं पण मिरचीचं छान वास आलं. आता हरभऱ्याची डाळ काल रात्री भिजत घातलेले बघा, स्वच्छ धुवून घेतले. कधी पण सकाळी भाजी करायचं असेल ना तर रात्री डाळ भिजत ठेवायचं, म्हणजे असं छान भिजतं. हरभऱ्याची डाळ हरभऱ्याची डाळ पण एकच मिनिट भाजून घेऊया. एकच मिनिट भाजायचं. खूप छान भाजी लागते. सेम मी सांगितले ना तसंच करून बघा. तुम्ही अशी भाजी कोण कोण करते कमेंट करून सांगा. करडा घालून ना, म्हणजे हिरवी मिरची, लसूण, आलं घालून भाजी करायचं, छान लागते चवीला भाजी. एक मिनिट भाजून झालं. कांद्याची पात, थोडं चवीनुसार मीठ, थोडंसं साखर घाला, म्हणजे कांद्याला चव छान येते. तुम्ही एकदा बघा साखर घालून थोडीशी, छान लागतं. आता कांद्याची पात पण एकच मिनिट भाजून घेऊया. एक 2 मिनिट भाजल्यानंतर दाखवते. कांदा 2 मिनिट भाजून झाला. धनजिरं पावडर, मी असं धनजिरं पावडर तयार करून ठेवते. वास मस्त यायला लागला बघा. आता डाळ शिजायला थोडंसं पाणी घाला, एक अर्धा कपच पाणी घाला, जास्त पाणी घालू नका. आता आपण छान डाळ शिजवून घेऊया, कारण रात्री भिजवल्या ना त्यामुळं डाळ छान भिजली. अर्धा अर्धा कप डाळीत छान डाळ शिजते. आता आपण पाणी संपूपर्यंत शिजवून घेऊया. भाजीला कलर येण्यासाठी थोडंसं प्लेन तिखट टाकले, काश्मीरी. पाणी सगळं आटवायचं, पाणी आटूपर्यंत शिजवून घ्यायचं. कोथिंबीर, पाणी सगळं आटलं बघा, थोडंसं आहे. आणि एकच मिनिट शिजवून घेऊया.
पाणी सगळं आटलं, पाणी आटलं सगळं. गॅस बंद करा. तर चला चपाती गरम भाजी मस्तपैकी खाऊया. आजचं मेनू चपाती, ताक, कोरट्याची चटणी, लसणाची चटणी, आलसीची चटणी, मिरचीचं लोणचं. मिरचीचं लोणचं करून महिना झालं, रेसिपी टाकायचं आहे, उद्या टाकते रेसिपी. डबू मिरचीची भाजी, कांदा पाताची भाजी, दही. चला या जेवायला सगळेजण. कसं वाटला आजचा मेनू तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. आलसी चटणी, कोरट्याची चटणी, लसणाची चटणी रोज खावा, चांगलं असतं हेल्थला. डबू मिरचीची भाजी शेंगदाणे कूट घालून केले. ताकात रोज मसाला घालून खावा म्हणजे पोट साफ होतं. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. झणझणीत कांद्यापातची भाजी मस्त झाली, करून पहा.